नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pramila's Recipeमध्ये. आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने मूग मिरचू कसं बनवायचं हे दाखवणार आहे. खूपच टेस्टी बनते, कमीत कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते. बघू शकता किती छान असं मूग मिरचू बनवून तयार होते. असं गरमागरम वाफाळलेलं मूग मिरचू आणि त्याच्यासोबतच जर अशी गरमागरम मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेली ज्वारीची भाकर असेल तर जेवणाची रंगत अजूनच वाढते. तर हे बघा, बघताना पण किती छान असं दिसतं ना हे मूग मिरचू, आणि आपण बनवलंय पण एकदम पारंपरिक आणि गावाकडच्या पद्धतीने खूप कमी साहित्यामध्ये बनवलेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी मूग हे रात्रभर भिजत ठेवलेले होते. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊन मग भिजत ठेवलेले आहेत. तुमच्याकडे भिजवलेले मूग नसतील तर काय करायचं हे तुम्हाला मी पुढे सांगते. भाजी बनवण्यासाठी आपल्याला खूप कमी साहित्य लागतं. एक टोमॅटो घेतलेला आहे, आवश्यकतेनुसार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि लसूण घ्यायचा आहे. बघा किती कमी साहित्यामध्ये ही भाजी अगदी टेस्टी बनवून तयार होते, त्याच्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता हे पाणी गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे मूग भिजवलेले याच्यामध्ये टाकून घेऊ आणि आता याच्यामध्ये मिरच्या पण टाकून घ्यायच्या आहेत. मिरच्याचे मी छोटे छोटे तुकडे केलेले आहेत, ज्याच्यामुळे मिरच्या लवकर शिजल्या जातात. आता त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचे आहे, ज्याच्यामुळे मुगाला छान अशी चव येते. थोडीशी हळद पण टाकायची आहे. आता हे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आणि एक उकळी येऊ द्यायची आहे. आता गॅस मीडियम करायचा आहे आणि 10 मिनिटे शिजू द्यायचे आहे. जर तुमच्याकडे भिजवलेले मूग नसतील तर हे मूग ना तुम्ही कच्चे असे छान असे भाजून घ्यायचे आहेत आणि नंतर ते कुकरला लावून त्याच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 10 मिनिटे झालेले आहेत, आपण चेक करू मूग आणि मिरची शिजलेली आहे का. तर हे बघा, बघू शकता मूग आणि मिरची आपले छान असे शिजलेले आहे. आता हे गॅसवरून आपण खाली उतरून घेऊ. थोडंसं गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे असे वाटून घ्यायचे आहे. तुम्ही हे तांब्या किंवा ग्लासच्या साहाय्याने असे वाटू शकतात, ज्याच्यामुळे हे छान असे वाटले जाते. हे बघा, आता हे आपलं छान असं वाटलं गेलेलं आहे. जास्त पण वाटायची गरज नाही, अगदी पेस्ट होईल इथपर्यंत वाटायचं नाही, असं थोडंसं ओबडधोबडच ठेवायचं आहे, म्हणजे खूप छान अशी त्याला टेस्ट येते. बघू शकता हे पूर्ण झालेलं आहे वाटून. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतू आणि मिक्स करून घेऊ. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
बघा दिसतंय ना, दिसायला पण छान असं आपलं मूग मिरचू. आता याच्यामध्ये जाडसर वाटलेले शेंगदाण्याचे कूट टाकायचे आहे. तर याच्यामध्ये जाडसर असे शेंगदाण्याच्या कुटाचाच वापर करायचा आहे, ज्याच्यामुळे भाजीला छान अशी चव येते आणि शेंगदाण्याचा थोडासा क्रंचीपणा पण त्याच्यामध्ये लागतो. त्याच्यामुळे जाडसर शेंगदाण्याचे कूटच वापरायचे. आणि आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये आवश्यकतेप्रमाणे तेल ओतून घेतलेलं आहे. तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये थोडीशी जिरे पण टाकायचे आहे. जिरे छान तडतडले की आता आपण इथे लसूण टाकणार आहोत. थोडासा ठेचून घेतलेला आहे. लसूण ठेचून घेतल्यामुळे त्याची छान चव येते. तो याच्यामध्ये टाकून घेऊ आणि आता याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे. थोडासा लसूण ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे बघा, लसणाचा कलर पण चेंज झालेला आहे. तर याच्यामध्ये आता मी एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेत आहे. टोमॅटो पण याच्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटो पण सॉफ्ट असा झालेला आहे. तर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊ. आता हे मिक्स करून घ्यायचे आहे. ते व्यवस्थित मिक्स झाले की करून घेतलेले मूग आणि मिरचू याच्यामध्ये टाकून घेऊ. आता हे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. बघा आहे ना, एकदम कमीत कमी साहित्यामध्ये टेस्टी अशी आपली पारंपरिक ही रेसिपी. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर आता याच्यामध्ये आपल्याला आवश्यकतेप्रमाणे मीठ टाकून घ्यायचे आहे. आपण मूग शिजवताना पण मीठ टाकलेले आहे, त्याच्यामुळे बेतानेच मीठ टाकायचे आहे. आता हे परत एकदा मिक्स करून घेऊ. तर याला उकळी येऊ देऊ. आता छान अशी भाजी आपली 2 मिनिटे उकळून घेतलेली आहे. त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि परत एकदा हलवून घ्यायचे आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर ही भाजी थोडीशी शिजू द्यायची आहे, ज्याच्यामुळे खूप छान अशी चव येते. बघा किती छान अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. ज्या अशा आपल्या पारंपरिक भाज्या आहेत ना, ज्या कमीत कमी साहित्यामध्ये आणि अजिबात मसाल्याचा वापर होत नाहीत, अशा भाज्या आपण आठवड्यातून एकदा तरी आपल्या घरी बनवून खायला पाहिजेत. आता आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. मी तुम्हाला एका डिशमध्ये काढून दाखवते. हे बघा किती छान अशी भाजी बनलेली आहे, खूपच टेस्टी होते. तर हे पारंपरिक पद्धतीने बनवलेले मूग मिरचू तुम्ही एकदा घरी नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ही तुम्हाला भाजी तुम्हाला कशी वाटली आणि तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता आपण जेवणाचे ताट तयार करून घेऊ. तर हे असे गरमागरम मूग मिरचू घ्यायचा आहे, त्याच्यासोबतच अशी टम्म फुगलेली ज्वारीची भाकरी गरमागरम घ्यायची. गरमागरम भाकरी या भाजीसोबत खूपच छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. त्याच्यासोबतच असा गरमागरम भात पण घ्यायचा आहे. तर हे साधं सिंपल असं जेवणाचं ताट तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ शेवट पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच रेसिपीसोबत.